नमस्कार, Pam's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटर पनीर पुलाव दाखवणार आहे. हॉटेलला गेलो की आपल्याला पनीर चे आयटम आपण खूप घेत असतो किंवा पनीरच्या सगळ्या रेसिपी असतात त्या आवडत असतात. तर घरी आपण अगदी हॉटेलसारख्या पद्धतीचा अगदी सोप्या पद्धतीत आणि झटपट कसा बनवायचा ते दाखवते. कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकलं आहे, जिरं, कढीपत्ता, आलं लसूण थोडंसं कुटून टाकलं आहे, टोमॅटो, मटर, त्यानंतर पनीर घेतलं आहे, पनीर टाकायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं टोमॅटो आणि वटाणे फक्त थोडेसे फ्राय होऊ द्यायचे. हा भात घेतला आहे मी बासमती, त्याला शिजवून घ्यायचा आहे. आधी मोकळा मोकळा असा शिजवायचा आहे. तुम्हाला किती जणांसाठी करायचा आहे त्या अंदाजानुसार घ्यायचा आहे. आता मी फक्त दोन जणांना पुरेल एवढाच घेतला आहे. माझ्या घरात फक्त दोन जण आहेत, त्यामुळे मी थोडासा घेतला आहे आणि थोडासा क्वांटिटीत मी दाखवते. तुम्ही जेवढ्या जेवढ्या जणांना पाहिजे असेल तेवढ्या जणांसाठी तुम्ही करू शकता. म्हणजे दोन मिनटं झाले, दोन मिनटामध्ये मस्त आपलं पनीर, वटाणे, टोमॅटो सगळं फ्राय झालेलं आहे. थोडीशी कांद्याची पात, पुलाव म्हटला म्हणजे कांद्याची पात आपल्याला पाहिजेच. आणि मग आपण हा राईस त्यावर टाकून द्यायचा आहे. चवीपुरता मीठ आणि आपला हा पुलाव मसाला. गॅस कमी करायचा आहे सगळं मिक्स करताना. सुंदर असा बघा झटपट आपण राईस शिजवायला टाकला की आपल्या सगळ्या वस्तू पटापट सगळं आपलं तयार होते, तयारी पुलावची. आणि राईसही पटकन शिजतो आणि लगेच आपण राईसमधलं पाणी काढलं की लगेच आपलं फ्राय देऊ, फोडणी देऊन पुलाव तयार होतो. मस्त असा झटपट पनीर मटर पनीर पुलाव तयार आहे. हॉटेल स्टाईलसारखा, त्या त्याहीपेक्षा सुंदर. कोथिंबीर घालूया आणि मग एक दोन मिनटं फक्त आपण त्याला वाफ येऊ देऊया.
पहा, दोन मिनटं वाफ आली आहे आणि पनीर मटर पनीर पुलाव आपला झटपट हॉटेल स्टाईलसारखा तयार आहे. आपण आता तो काढून घेऊया. मस्त असा प्लेटमध्ये सर्व करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, सुंदर असा झटपट मटर मटर पनीर पुलाव तयार आहे. थोडीशी आपण त्यावर कांद्याची पात घालायची आहे आणि एकदा नक्की करून पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच मटर पनीर वेगवेगळ्या प्रकारचे आणखीनही आहेत झटपट ते दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ असेच पाहायला मिळतील. एकदा नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेसिपीमध्ये.